मोठा सर्जा, या मोठ्या सर्जाची पैदाइश म्हणजे त्या त्याचा जो मुलगा आहे छोटा सर्जा, त्याचा भाऊ हा बावल्या.
सर्जाची पैदास आहे घोटच्या मोठ्या सर्जाची आणि त्यांच्याच मालकाकडे होता तिकडे वरती, त्याच मालकाकडे बैल होता वासरू. त्यांच्याकडनंच आम्ही भोकरवाडी मैदानात त्याला बघितला, तिथंच घेतला आम्ही.
कुठल्या कुठल्या बैलांमध्ये पळायला काही सांगाल आता?
आता आमची गावातलाच बैल पलतोय शंकर. शंकर आणि याची गाडी अजून परलीच नाही, सागोलाल झाली.
उद्याचा जो मैदान होतं भव्यदिव्य मैदान, या मैदानाची माहिती आपण काढणार आहे आणि आयोजकांशी भेटून आपण काही नियम अटी नवीन लावल्यात तर त्या विचारूया आणि त्याच्यानंतर आपण तुम्हाला उद्याच्या मैदानाची जी माहिती आहे ना ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये देतो. नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे बिल्ला ग्रुप ऊसाटणे यांच्या दावणीला. आज बिल्लाची आपण माहिती करूया आणि अजून एक विशेष म्हणजे सांगायचं तात्पर्य की बिल्लाच्या दावणीला ना एक चांगली अशी खरेदी आलेली आहे. हे आपला सर्जा तुम्हाला माहिती असेल, हिंदकेसरी सर्जा, घोटकरांचा मोठा सर्जा. या मोठ्या सर्जाची पैदाइश म्हणजे त्या त्याचा जो मुलगा आहे छोटा सर्जा, त्याचा भाऊ हा बावल्या उसाटणेकरांच्या दावणीला आला आहे. त्याची कशी खरेदी झाली, काय झाली आणि बिल्लाचा आतापर्यंत सर्व इतिहास आपण काढूया. बिल्लाने मला वाटतं आतापर्यंत दोन वर्षे तीन वर्षे झाली ना दावणीला नाव करतोय. मुंबईमध्ये गाड्या खूप साऱ्या जमून गाड्या होतात, बॅनरवर होतात, मैदानामध्ये जमतात, नावसुद्धा असतं मैदानामध्ये. तर त्याची माहिती करूया. आणि मुलाखत पहिल्यांदाच होते मित्रांनो दावणीला. याच्या आधी एक मुलाखत झालेली होती आपली, मला वाटतं बोनिवलीच्या मैदानात थोडक्यात पाच मिनिटाची मुलाखत केली होती आपण आणि ही दुसरी मुलाखत बिल्लाची आहे. तर नक्कीच मुलाखत आवडली तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर सारे व्हिडिओ शेअर करा आपल्या, कारण आणि आता थोड्या टायमामध्ये मी इथून मैदानामध्ये पण जाणार आहे. आपला जो उद्याचा जो मैदान होतं आहे भव्यदिव्य मैदान, या मैदानाची माहिती आपण काढणार आहे आणि आयोजकांशी भेटून आपण काही नियम अटी नवीन लावल्या तर त्या विचारूया आणि त्याच्यानंतर आपण तुम्हाला उद्याच्या मैदानाची जी माहिती आहे ना ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये देतो. तर आलो बिल्लाच्या दावणीला, आपले दादा आहेत साईनाथ दादा, त्यांच्याशी आपण बोलूया, ते येतात. चला धन्यवाद. आपले साईनाथ दादा माली, आज त्यांची आपण बाईट करूया. बिल्लाचा जो पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती मुलाखत येते आणि बिल्लाची मला वाटतं याच्या आधी बोनिवलीच्या मैदानामध्ये आपण मुलाखत घेतली, पण गोठ्यावर पहिली मुलाखत होते आणि सोबत एक वासरू कुठला आहे दावणीला तो पण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
बिल्लाची जी माहिती आहे ती पूर्णपणे आज माझ्या चॅनलवरती तुम्ही सांगा, कारण मी मला वाटतं बोनिवलीच्या मैदानाला तुमची एक थोडक्यात मुलाखत घेतली होती पाच मिनिटाची. कसं काय नियोजन चाललं आहे बिल्लाचं आता?
बिल्लाचं नियोजन हल्ली टाईटच आहे, पण काय बिल्लाला आता आम्ही दोन मैदानात नेला होता. उंबरवड्याला आपला बबलू दादाचा गुजर होता, तिथं आम्ही बिंदोरला नाव सोडलं होतं अर्धे गोंड्यावर, पण जोर काय दिवसभर झाला नाही तिथशी. आता रिडगर पाटीला पण नेला होता, तिथं पण पावसान जरा या झाली, त्याच्यामुळे गाडीच जमवली नाही.
म्हणजे आता रेडगरला पण गेला होता आणि उंबरवेळेला पण, म्हणजे कुठेतरी पावसामुळे गाड्या थांबल्या, रिटर्न आला.
हां, रिटर्न आला बैल.
आता बिल्लाची माहिती द्या ना, प्रॉपर दावणीला कसा आलाय तो?
बिल्ला समोरच्या पागडीच्या पाडा गावात होता, रामदास पाटील यांच्याकडं. आम्हाला माहीत झाला होता, आपल्या कुटारीच्या सोन्यामध्ये पळत होता बैल.
सोन्या आणि बिल्लाचीच गाडी पलाची. त्यांचे लकीचा जेव्हा मृत्यू झाला तिथनं सोन लकी गेला, त्याच्यानंतर सोन्या आणि बिल्लाच पळत होता.
हां, म्हणजे लकी गेला त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मग आम्हाला समजलं का बिल्ला बैल विकायचे. आम्ही रामदास पाटील यांच्याकडनं समोरचे पागडीचे पाटे गाव आहे तिथून घेतला बिल्ला.
तिथून घेतला.
हां,
आता खरेदी किती झालेली काय सांगाल का?
खरेदी याची तीन लाखाला झाली होती.
तीन लाखाला खरेदी झाली.
हम्म.
आणि किती वर्ष झालं?
आता आमच्याकडे तिसरा वर्ष आहे बिल्लाचा, तिसरी सीझन, तिसरी तिसरी.
तिसरी सीझन, म्हणजे ही चालू सीझन तिसरी असणार आहे. मग दोन सीझनला नाव केलं तुमचा उसाटणेकरांचा, आज मला वाटतं मुंबई बिंजोरला नाव घेतलं जातंय बिल्ला ग्रुप उसाटणेकर.
हम्म.
काय बोलाल, म्हणजे एक नाव केलंय.
नाव म्हणजे सगळे टॉपच्याच पायऱ्यामध्ये पळाला. आता जेव्हा पावसाला संपत आला, जेव्हा वरती चालू होत्या शर्यती, तेव्हा वादल सोबत पळाला, आपला सप्त हिंदकेसरी वादल सोबत पळाला, मानगरचा वादल, परत आपल्या नव नौपाड्याचे आपले नव नव नौपाडा काना शेटचा पाटील महबूब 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 सोबत पळाला.
मानगडचा वादल, कान्हा शेठ पाटील यांच्या मेहरबान महबूब आणि बिल्लाची गाडी पण पळाली.
बिल्लाची गाडी पण पळाली.
कुठल्या मैदानाला पळाली ती?
आपले ते भुकरवाडी मैदानाला पळाली,
तिथं तीन फेऱ्याच्या मैदानाला का बिंजोरला पळाली?
नाही बिंदोरला पळाली.
बिंजोरसाठी पळाली,
हा, आणि वादल चव्हाण बिंदोरसाठी पळाली, तिथं पण गुलाला झाली.
बिंजोरसाठी. आणि तिथं पण गुलाला झाली का? म्हणजे दोन्ही गाड्यांची गुलाला झाली.
हो ना. आता रिडगर पाटीवर याच्या सोबत पळाला, आपले एकविरटला सैराट, त्याच्यासमोर पण गुलाल झाला बिल्लाचा.
म्हणजे सैराट आणि बिल्लाची गाडी पळाली का रेडगरला?
हा, सैराट आणि बिल्लाची.
म्हणजे कधी याच्या आता यो कॅन्सल झाला,
हा, रिडगरला या या मैदानाच्या आदल्या मैदानात पळाली याच्या आधीच्या.
याच्या आधीच्या मैदानात झाले. आता जसं आता तीन लाखाची खरेदी झाली, मग पारख कोणची होती काय बोलाल?
पारख प्रवीण शेठ पाटील, गुरुनाथ शेठ पाटील, योगेश शेठ पाटील, आपलं उमेश शेठ, महेश शेठ यांची सर्वांची आणि बिल्ला ग्रुपची पारख.
हा ना,
आम्हाला माहिती पडला का पागडीच्या पाड्यात समोरच बैल आहे, त्याच्यामुळे मुंबईमधलाच आम्ही बैल घेतला. याच्या आधी सोन्या होता आमच्याकडे बैल, सोन्या विकला आणि लगेच ह्यो घेतला.
सोन्याच्या नंतर दावणीला आला तो बिल्ला, आणि बिल्लानी तुमचं नाव पण केलं आहे.
हा बिल्लाच आला.
आज मुंबईला मला वाटतं खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या पण आहेत, काय बोलाल?
सर्व मागण्या पण येतात चांगल्या चांगल्या आणि चांगल्याच पायऱ्यात बिल्ला पळतोय. आणि आम्हाला जर जास्त जर खालचा पायर आला तर आम्ही कारत ना बैल गोट्यातून. आता रिटगरला नेला होता पण तिथं काय जोर झाला नाही पावसामुळे, रिटर्न आला.
रिटर्न आलं. आता नियोजनाचं सांगा ना, नियोजन कोण करतो बिल्लाचा?
नियोजन प्रवीण शेठ पाटील असतील, गुरुनाथ शेठ पाटील, योगेश शेठ पाटील, उमेश शेठ पाटील, सूरज गडगे, महेश शेठ पाटील आणि मी स्वतः कधी कधी करतो. सर्व बिल्ला ग्रुपच नियोजन करतो.
बरोबर, नियोजन तुम्ही करता सर्वजण, मग काही आड अडचणी येतात का नियोजनाला? कारण पलतंय
अडचणी आड अडचणी भरपूर येतात, कारण पब्लिकनी पण बैल पळतो आणि डावी साईडून आत आतून पण पळतोय, तरी अडचण पायऱ्याची कधी कधी येतोय, असं काही नाही येत अशी नाही.
म्हणजे खांदी एकच पण दोन्ही पाठीला पलतोय,
हा, दोन्ही दोन्ही साईडून पळतोय बैल, एकच कांदी पळतोय, उजव्या कांदी पण दोन्ही साईड.
दोन्ही साईडनं पलतोय.
हा,
आता दावणीला बिल्लाच्या ऐवजी मी आता माझ्या आतमध्ये आलो तर अजून एक वासरू दिसतंय, या वासराची माहिती द्या ना.
हा वासरू बावले या याच वर्षी आम्ही आता खरेदी केली. आता याला दोन तीन महिने झाले. सर्जाची पायदास आहे घोटच्या मोठ्या सर्जाची, आणि त्यांच्याच मालकाकडे होता तिकडे वरती, त्याच मालकाकडे बैल होता वासरू. त्यांच्याकडनंच आम्ही भोकरवाडी मैदानात याला बघितला, तिथंच घेतला आम्ही.
मग याची कितीची खरेदी झाली?
ज्या दिवशी खरेदी करायची त्या दिवशी मी गेलो नव्हतो.
नव्हतं गेलं तर
आधी दहा दिवस आधी आम्ही वासरू बघितलं मैदानात, ज्या दिवशी खरेदी केली त्या दिवशी मी नव्हतो गेलो.
कुठल्या मैदानाला पलताना बघितलं तुम्ही?
यो बुक्करवाडी मैदानात पल पलताना बघितलं वासरू आणि आम्ही याच्याशी पॅरा पण मारला त्या मैदानात बिल्ला बरोबर पॅरा.
बिल्लाबरोबर फेरा पण झाला.
आता मुंबईमध्ये सात गुलाल झाले याचे, सात गुलाल झाले आल्या.
सात गुलाल झालं आल्यापासून. आता किती महिने झाले घेतलेलं?
आता तरी दोन महिने झाले याला घेऊन, सात गुलाल झाले.
दोन महिने झालं आणि सात गुलाल. आता कुठल्या एक महिना वर होता ना?
एक महिना वरती होता. हा,
कुठल्या कुठल्या बैलांमध्ये पळायला काही सांगाल आता?
आता आमची गावातलाच बैल पलतोय शंकर. शंकर आणि याची गाडी अजून परलीच नाही, सहा गुलाल झाले.
सहा गुलाल झालं.
हा,
आता मोठे सर्जाची पैदाईस मग होता कोणाकडे पुढे तिकडे बैला?
हम्म. बैल बैल हा दर्जाईमध्येच होता, महेश पटोले विजय भाऊंचे ते चुलत भाऊ आहेत त्यांच्याकडे होता बैल.
त्यांच्याकडे होता.
हा
आणि त्यांनी स्वतः सांगितलं का तुम्हाला सर्जाची पैदास आहे?
हा सर्जाची पैदास. आणि आम्ही फोन पण केले गोटवाल्यांना का असा असा बैल घेताव, ते बोलले बिंदास घ्या म्हणतं. त्यांचीच पैदास आहे घोटच्या सर्जाची.
बरोबर आहे. आणि दिसायला पण कुठेतरी थोडाफार दिसतंय तसं.
सेम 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 तसाच आहे बैल.
बरोबर. खाली याची शिंग आहे ती थोडी वर आहेत वाटतं.
हा,
आणि आता तुम्ही सांगितलं की घोटच्या सर्जाची पैदास आहेत, मग आता पुढं कसं काय नियोजन असेल? कारण जसा घोटचा सर्जा पलतोय आता त्यांनी पण पल दाखवलाय, सात गुलाला झाली तुम्ही सांगितलं ना आता. मग आता नियोजनाचं कसं काय चाललंय त्याचा?
त्याचा नियोजन चांगलं आहे. आता आमच्या गावातलाच उसाटण्यामधला बैल आहे शंकर, ती तीच गाडी पलतय आणि याला जशी समोर गाडी असेल तसा वासरू ओवारतय. जस घोटचा सर्जा जसा दोन्ही साईडून आतून पलतोय तसा दोन्ही साईडून आतूनच पलतोय बैल. आणि जशी गाडी समोर येईल तसा वासरू दुसऱ्या गाडीला ओव्हरटेक करतोय.
आणि
बिल्ला चाट म्हणजे एक गुलाल झाला याचा.
बिल्ला आणि याची गाडी पण पळाली का?
हा, बिल्ला आणि जेव्हा मुंबईमध्ये आला आता पहिल्यांदा तेव्हा बिल्ला आणि यालाच आम्ही पलवला आणि पहिला गुलाल घेतला घरची गाडी.
आणि आणि त्या मैदानाला मला वाटतं चर्चा सुद्धा झाली होती, कारण चांगली गाडी होती ना समोरून पण.
हो, समोरून चांगली गाडी होती ती पण चांगली गाडी होती समोरून.
बरोबर आहे. आणि नाव बावल्या कोणी ठेवलं, तुम्ही ठेवलं का ते?
बावला त्याहीच नाव ठेवलेलं आहे.
ते
ते छोटा सर्जा बोलायचे, तीन नंबर सर्जा, आणि बावल्या पण बोलायचे. त्यांच्या पिंट्यात पण भरपूर वेळा पळालाय बैल गटाला.
गटाला पळाली का?
गट तीन चार वेळा गट पण काढल्यात बैलांनी. अजून आदातच आहे बैल.
मग आता कसं काय नियोजन असेल आता तुमचं पण? आता इथं मुंबईला आता बिंजोरचं नियोजन चालू आहे, मग तीन फेऱ्याचं मैदान जसं आता फॉर्च्युनरचं मैदान आहे, तर मग काही नियोजन केलं आहे का?
फॉर्च्युनरचा मैदानाचं नियोजन बिल्लाचं चालू आहे, याचा नाही. बिल्लाचं चालू आहे आता नियोजन. नियोजन झालं तर शंभर टक्के जाणार मैदानाला.
याला नाही मागणी आली का?
याला मागणी नाही, आम्ही याला चालवलंच नाही.
तुम तुमचीच म्हणजे इच्छा आहे का नाही पलवायचं?
हा, याला नाही पलवायचं, या आदत आहे जास्त आम्ही पलवत नाही.
बरोबर.
बिंदोरलाच त्याला ट्रेनिंग देता होता,
म्हणजे त्याच्या जास्त करून बिंजोरच केला शायद आणि
बिंदोरच केला जाव ना. पुढच्या वर्षी मग बिल्लामध्ये पळणार तो, दुसरा झाल्यानंतर बिल्लामध्ये.
बिल्लामध्ये पडणार.
आदात आहे म्हणून याची सुट्टी पास आहे त्याच्यामुळं त्याला जास्त पलवत नाही आम्ही.
बरोबर आहे. आता काय अनुभव काय सांगाल तुम्ही या खेळाचा?
खेळाचा अनुभव म्हणजे खेळ चांगला आहे एकदम.
खेळ चांगला आहे एकदम.
आणि भरपूर सारे दिवस बघितले तुम्ही, भरपूर सारे वर्ष बघितले असेल तुम्ही या खेळामध्ये. कुठेतरी एक आता लेवल आपला वाढत चाललाय बिंजोरचा, काय बोला?
लेवल म्हणजे खूप लेवल आता वारली, म्हणजे शर्यती क्षेत्र खूप वारला. सर्व लोकांनी बैल घेतली. आता पाच पाच दहा दहा मुलाही पण बैला घेतली. छोटी छोटी वासरं आणतात. आता जेव्हा पाचशे गाड्या होत्या, आता हजार गाड्या मैदानात येतात. भरपूर गाड्या झाल्या आता.
बरोबर. आणि उसाटण्याचा मला वाटतं नावच आहे मैदानाचा. आणि उद्या मैदान पण होते उसाटण्याचा, मग तिथं काही नियोजन केलं केलंय का मग उद्याच्या मैदानाला?
तीच आहे. उद्याच्या मैदानाला याचा नियोजन नाही, याचा झालाय.
बिल्लाचं झालंय,
याचा एक बैल सांगून नाव सोरलेलं आहे आम्ही बिंदोरला बिल्लाचं.
बिंजोरला नाव सोडलंय. का- काय बोलाल मैदानाविषयी? मैदानाचं जे आयोजक आहे त्यांच्याविषयी सांगा ना काही.
मैदानाचा आयोजक म्हणजे आम्हीच आयोजक आहोत. प्रवीण शेठ पाटील, संदेश शेठ पाटील, गुरुनाथ शेठ पाटील, निर्दोष शेठ पाटील, हे सर्व, महेश शेठ पाटील, योगेश शेठ पाटील, सर्व मिळून वीस पंचवीस जण आहो. आणि दुसरी आमचे साथीला आहेत गावाची, एकत्रच आयोजन करतो.
आणि कसं काय मैदान होणार आहे उद्या, काय बोलाल?
उद्याचा मैदान चांगलाच होईल, म्हणजे काहीतरी अलग वेगळी या होणार आहे उद्याच्या मैदानात.
म्हणजे काहीतरी वेगळं पद्धत वेगळी केली आहे म्हणजे म्हणजे नियम अटी वेगळे घातले उद्या
गाड्या बिड्या सोडण्याचे जरा हे होणार. हा, वेगळी केलेली नेमाटी वेगळ्या केल्या आहेत तोऱ्या, त्याच्यामुळे लॉट सोडणार दहा दहा पंधरा पंधराचे खाली.
असे.
त्या गाड्या जेव्हा येतील त्याच्यानंतरच करणार दुसऱ्या गाड्या सुटतील.
बरोबर आहे. आता आपण बिल्लाची संपूर्ण माहिती काढली, बावल्याची पण संपूर्ण माहिती काढली. मग आता दावणीला ही दोनच बैल आहेत का? याच्या ऐवजी कुठली बैल आहेत?
याच्या आधी आमच्याकडे दुसरी दोन होता. एक बिस्किट बैल होता, एवढाच होता वासरू, तो आम्ही घाटावर गेला तिकडेच विकून टाकला. त्यानंतर ही खरेदी केली ना. बिल्ला काय आता आम्हाला अजून दोन वर्ष जर बिल्ला आमच्याकडे टॉपमध्येच पडणार आहे.
आता किती जाती झाल्या बिल्ला?
बिल्ला साधा ती पूर्ण झालेला आहे.
पूर्ण झालंय.
पैरे पण भरपूर चांगले चांगले येतात, पण आम्ही जसा पायरा येईल तसाच काढतो बिल्लाला.
बरोबर. चालेल, आता जास्त वेळ नाही घेत. आता तुमची दावण पण खूप चांगली आहे आणि गोठ्यामध्ये देखरेख पण मी बघतो ना आल्यानंतर खूप चांगलं नियोजन पण आहे तुमचा, बॅनरबाजी सर्व काही आहे. आता जसं तुम्ही नियोजन करतात उद्याच्या मैदानासाठी, बिल्लाला पण बॅनर सोडला बिल्लाचा, आणि माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील की उद्याच्या मैदानामध्ये चांगलाचा गुलाल व्हावं, बस हीच मी इच्छा करेन.
धन्यवाद.